शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं प्रजापती ब्रह्माकुमारी आणि सूर्या कॉलनी मंडळाच्या वतीनं चैतन्य नवदुर्गा दर्शन देखाव्याचं आयोजन केलं होतं. या देखाव्याला ब्रह्माकुमारीच्या संचालिका सुनीता दिदी यांच्या हस्ते सुरुवात झाली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त प्रजापती ब्रह्माकुमारी आणि सूर्या कॉलनी मंडळाच्या वतीनं चैतन्य नवदुर्गा दर्शन देखावा सादर करण्यात आलाय. त्याचा शुभारंभ सुनीता दिदी यांच्या हस्ते झाला. नवदुर्गा देवीच्या दर्शन, पूजन, गायनासोबतच स्वतःमधील सुप्त दैवत्व जागृत करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन सुनीता दिदी यांनी केलं. तसंच नवदुर्गांचा जन्म, त्यांना भगवान शंकराकडून मिळालेली दैवी शक्ती आणि त्यांनी विकाररूपी राक्षसांचा केलेला वध याबाबत सुनीता दिदी यांनी माहिती दिली. तर सध्याच्या आधुनिक युगात डिजिटल साक्षर होण्याचं आवाहन करत सोशल मीडियाच्या वापराबाबत महिला वर्गानं सावधगिरी बाळगण्याचा सल्ला सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे यांनी दिला. कार्यक्रमाला पैसा फंड बँकेचे कार्यकारी संचालक शिवराज नाईक, सिल्व्हर सिटी स्कूलच्या प्राचार्या तेजस्विनी नाईक यांच्यासह सूर्या कॉलनी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.